वाडेगावमध्ये वेड्या कुत्र्यांचा थैमान, चोवीस ग्रामस्थ जखमी, संपूर्ण गावात भीतीचे वातावरण. प्रशासनाकडून तातडीच्या कारवाईची मागणी. नागरिक व पालकांसाठी हाय अलर्ट जारी. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रात नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एका वेड्या रेबीजग्रस्त कुत्र्याने गावात धुमाकूळ घातला. धुमाकूळ घालत महिला, पुरुष व किशोरवयीन मुलांसह एकूण चोवीस ग्रामस्थांना चावा घेऊन गंभीर जखमी केले. या घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे व दहशतीचे वातावरण पसरले असून नागरिक घराबाहेर पडण्यासाठी घाबरत आहे. प्रत्यक्षदर्शीनुसार वेडा कुत्रा अचानक गल्लीबोळात धावत सुटला आणि समोर येणाऱ्या प्रत्येकावर हल्ला करू लागला. भीतीपोटी अनेक महिला व लहान मुले घरातच अडकून राहिली आहे. जखमींवर उपचार सुरू. जखमींपैकी पाच ते सहा जणांवर खाजगी डॉक्टर शिवा कारंजकर यांच्या रुग्णालयात उपचार सुरू असून उर्वरित जखमींवर वाडेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू करण्यात आले आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत करवते यांनी सांगितले की सर्व जखमींना रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन व प्राथमिक उपचार देण्यात आले असून परिस्थिती गंभीर असल्याने सातत्याने निरीक्षण आवश्यक आहे. जखमींची नावे: वंदना सरप वय पस्तीस, बबिता महाले वय चाळीस, चंदा धानोकर वय पन्नास, पार्वता नेमाडे वय सत्तर, सुनीता आठे वय पस्तीस, हर्षा फाडके वय सेहेचाळीस, कमला इंगळे वय बहात्तर, नवल सरप वय सोळा, ज्ञानेश्वर मसने वय बेचाळीस, प्रिया डोंगरे वय तीस, शेषराव अवचार वय सत्तर, मुलचंद काकडे वय एकसष्ट, अरुण चिंचोलकर वय पंचेचाळीस, अरविंद अग्रथे वय अठ्ठावीस, सुरेश भटकर वय पासष्ट, हरिश्चंद्र शिरसाट वय पासष्ट, दानिश काझीबेग वय एकवीस, कुणाल खंडारे वय बावीस, ज्ञानेश्वर लहाने वय बावीस, भक्ती वाडकर वय सोळा, शेख सईद वय छत्तीस, तुषार भटकर वय चोवीस, बेबीबाई राजगडे वय पंचावन्न, गजानन लोखंडे वय अठ्ठेचाळीस, प्रकाश ठोंबरे वय पासष्ट आणि सुमती भुसकुटे आदी लोकांचा समावेश आहे. ग्रामपंचायत सदस्य सुनील घाटोळ, सुनील मानकर, खेरसिन शेख चांद, अनिल बारबुते, दानिश काझी, सचिन धानेकर, संदीप ठोंबरे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी आरोग्य विभाग व पशुसंवर्धन विभागाकडे वेड्या व भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांच्या तातडीने बंदोबस्त करण्याची व संपूर्ण गावात विशेष मोहीम राबवण्याची जोरदार मागणी केली आहे. वेळीच कारवाई न झाल्यास मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असून याची संपूर्ण जबाबदारी.
प्रशासनाची राहील, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. नागरिक व पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. High alert. Wadegaon परिसरात वेड्या व भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्याने गंभीर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे सर्व नागरिक व पालकांनी पुढील काळजी घ्यावी. लहान मुलांना स्वतः शाळेत सोडावे व स्वतःच परत आणावे. मुलांना एकट्याने बाहेर जाण्याची परवानगी देऊ नये. सकाळी व सायंकाळी विशेष सतर्कता बाळगावी. कुत्र्यांचा कळप दिसल्यास त्वरित ग्रामपंचायत व आरोग्य विभागाला कळवावे. ग्रामपंचायतीकडून दवंडी व सतर्कता मोहीम. सरपंच ग्रामपंचायत सरपंच मेजर मंगेश तायडे, ग्रामपंचायत अधिकारी योगेश कापकर व सर्व सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी बालू घाटोळ यांच्या माध्यमातून संपूर्ण गावात दवंडी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शाळा प्रशासनाचे आवाहन. श्री ज्ञानेश्वर विद्यालय व श्री जागेश्वर इंग्लिश स्कूल वाडेगाव यांच्या वतीने ग्रामपंचायतीकडे तातडीने उपाययोजनासाठी लेखी निवेदन देण्यात आले असून पालकांना पूर्ण सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनहिताचा कडक संदेश. ही घटना प्रशासन ही घटना शासन प्रशासनासाठी गंभीर इशारा आहे. तातडीने व ठोस पावले उचलली नाही तर परिस्थिती आणखी भयावह होऊ शकते. जनतेची सुरक्षा हीच सर्वोच्च प्राथमिकता आहे. सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. सावधगिरी हाच सुरक्षतेचा मंत्र आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.